Kolhapuraतील ताराबाई पार्क इथल्या टेलिफोन भवनमधील तीन लाख साठ हजार रुपये किमतीची वीस किलो तांब्याची केबल चोरीला गेली होती. या प्रकरणी शाहूपुरी पोलिसांनी रोहित देशपांडे आणि प्रणव पवार या दोघा तरुणांना अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरीचं साहित्य जप्त करण्यात आलंय.
Kolhapuraतील ताराबाई पार्क इथल्या भारत संचार निगम लिमिटेडमध्ये एकोणतीस नोव्हेंबर ते सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत वीस किलो वजनाची तांब्याची केबल चोरीला गेली होती. या प्रकरणी बी एस एन एलचे कर्मचारी मीना कागिनकर यांनी शाहूपुरी पोलिसात तक्रार दिली होती. गोपनीय माहितीनुसार या कार्यालयात काम करणारे रोहित देशपांडे आणि प्रणव पवार यांनीच ही चोरी केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केल्यावर त्यांनी वेळोवेळी केबल चोरून ती सदर बाजारातील भंगार व्यावसायिक जमीर पटवेगार याला विकल्याचं सांगितलं. त्यानंतर पटवेगार याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान त्यानं तांब्याची केबल भंगारात घेतल्याचं कबूल केलं. पटवेगारकडून तीन लाख साठ हजार रुपये किमतीची वीस किलो वजनाची तांब्याची केबल जप्त केली आहे. ही कारवाई सहाय्यक फौजदार संदीप जाधव, तानाजी चौगुले, मिलिंद बांगर, महेश पाटील, सुशील गायकवाड, सनी पाटील, रवी आंबेकर, बाबा ढाकणे यांनी केली.